Hi friends, Sanghmitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी या चॅनलवर jewellery design, blouse cutting, stitching हे सर्व दाखवत असते. आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस साईज Katori Blouse. संपूर्ण बघा थेरीसहित. मी इथे डायग्राम काढून दाखवलेला आहे, तुम्ही नक्की याचा लाभ घ्या. अठ्ठावीस साईज कटोरी व्यवस्थित असं समजून घ्या. इथे मी मापं लिहून घेतलेले आहेत. हे बघा, अठ्ठावीस साईजसाठी आपण हे मापं लिहून घेतलेले आहेत. ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच आहे, शोल्डर बारा आहे, पुढचा गळा सहा, मागचा गळा नऊ, कमरघेर सत्तावीस, छाती अठ्ठावीस, बाही लांबी तीन, दंडघेर दहा आणि मुंडाघेर तेरा. हे झाली ब्लाऊजची मापं. आता आपण याचा डायग्राम काढून घेऊया. याच्यावरून आपण इथे मापं जे लिहून घेतली ते बघून आपल्याला इथे डायग्राम काढून घ्यायचा आहे. चला करूया सुरुवात डायग्राम काढण्यासाठी. इथे ब्लाऊजची उंची घेतलेली आहे साडेतेरा इंच आणि प्लस आपल्याला उंचीमध्ये एक इंच शिलाई मार्जिन घ्यावी लागते. तेरामध्ये एक टाकले तर आपली पूर्ण उंची झाली साडेचौदा. किती झाले? साडेचौदा झाले. ही झाली आपली पूर्ण उंची. आणि मी ना थेरी दिलेली असते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, थेरी बघा तुम्ही. ही झाली पूर्ण उंची झिरो एक. मी मुद्दामून नंबर देते तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून. पूर्ण उंची झाल्यानंतर आपल्याला इथे झिरो ते दोन मुंडा घ्यायचा आहे. अठ्ठावीस छाती असल्यामुळे आपल्याला झिरो ते दोन मुंडा घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. किती? सव्वा पाच. नंबर देत चला, दोन नंबर. आता इथे घ्यायचं आहे दोन ते तीन छातीचा चौथा भाग. छाती किती आहे? अठ्ठावीस. अठ्ठावीसचा चौथा भाग किती आला? सात. प्लस त्याच्यात आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची, म्हणजे किती झाली आपली ही घडी? साडेआठची. अशा पद्धतीने जर तुम्ही डायग्राम केले ना वाचून तर अगदी परफेक्ट तुमचं कटोरीचा डायग्राम येणार. हे घेतले आपण साडेआठ इंच. चौथा भाग साडेसात आला ना, साडेसातमध्ये आपण दीड मिळवले म्हणजे साडेआठची ही घडी झाली आपली. नंबर द्यायचा तीन. आता तीन ते चार चौकोन करून घ्यायचं आहे आपल्याला. खाली लाईन काढून घ्यायची. झिरो ते पाच घेऊया. शोल्डर, शोल्डर किती आहे? बारा. आपल्याला पूर्ण, मी म्हणजे पूर्ण शोल्डर घेतलेली, आपण याला हाफ करणार आहोत. तर बाराचे हाफ किती झाले? सहा. कारण सहा इंच अठ्ठावीस छातीसाठी जास्त झाले म्हणून आपण एक इंच मायनस करून घेणार आहोत. तर उरले किती? पाच. शोल्डर आपण किती ठेवले? अठ्ठावीस छातीसाठी पाच इंच. नंबर मी इथे देणार आहे पाच. हे समजण्यासाठी नंबर.
लाईन काढून घेऊया आणि पाच ते सहा सरळ लाईन काढणे. नंबर याच्यासाठी देते मी की तुम्हाला व्यवस्थित असं समजायला पाहिजे म्हणून. झिरो ते सात गळा रुंदी घ्यायची. गळा रुंदी आपल्याला इथे दोन इंच ठेवायची आहे, कारण छाती अठ्ठावीस असल्यामुळे आपण इथे गळा रुंदी किती घेणार आहोत, दोन इंच. नंबर मी इथे देणार आहे सात. आता पाच ते दहा अर्धा इंच घ्यायचे आहेत. अर्धा इंच का घेतो आपण, कारण शोल्डर उतरतं ना म्हणून अर्धा इंच असं खाली तिरकस घ्यायचं आणि दहा ते सात लाईन काढून घ्यायची, म्हणजे आपलं शोल्डर उतरत नाही. झिरो ते आठ आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा इथे किती आहे, सहा इंच. आपण कटोरी बनवतोय ना, तर एक इंच कमी करायचा, कारण ब्लाऊज शिवतो ना तेव्हा आपण पुन्हा गळ्याला सेप देतो म्हणजे तो मोठा होतो, म्हणून एक इंच आपण कमी घ्यायचा. सहा इंच आहेत ना, तर सहा इंच नाही घ्यायचे, आपण सहाच्या जागी पाच इंच घेणार. किती, पाच इंच. आपला मुंडा सहा सव्वा पाच आहे, इथे पाचवर मी पुढचा गळा घेतला. नंबर इथे दिला मी आठ नंबर. इथे पुढच्या गळ्याला आपण आकार देऊन घेऊया. पुढच्या गळ्याला आकार देताना इथून सुद्धा आपण वरती दोन इंच घेतले आहेत ना, तर खाली दोन इंच घ्यायचे आणि बॉक्स तयार बॉक्स तयार करून इथे गळ्याचा आकार द्यायचा, म्हणजे आपला गळा अगदी व्यवस्थित येतो. हा झाला आपला पुढचा गळा. इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंच घ्यायचे बॅक साईडचा आकार आणि बरोबर ह्या लाईनीला टच करायचं. आता आतला सेप घेऊया. आतला सेप व्यवस्थित समजून घ्या. जर तुमचा हा पुढचा सेप चुकला मुंड्याचा तर बाहीमध्ये असा झोल येतो, म्हणजे घोळ निर्माण होतो, म्हणून इथे व्यवस्थित असा आपण हा मुंड्याचा आकार द्यायला पाहिजे. मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण इथे पाऊण इंच मी किती पाऊण इंच मी आतमध्ये घेतलं. हे बघा, पाऊण इंच आतमध्ये घेऊन सरळ लाईन इथे पाऊण इंच आतमध्ये घेऊन अशी आपल्याला तिरकस लाईन काढून घ्यायची आहे.
तिरकस लाईन काढून झाल्यानंतर इथून अर्धा इंच वरती घ्यायचं. अर्धा इंच वरती घेऊन हा आतला सेप द्यायचा, म्हणजे आपले सेप अगदी बरोबर येतात, चुकत नाही. या ठिकाणी मुंड्याचा आकार झाला आणि पुढच्या गळ्याचा आकार झाला. इथे घेऊया योगपट्टी. योगपट्टीसाठी इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचे आहेत आणि इकडून साडेतीन इंच घ्यायचे आहेत. नंबर तुम्ही बघा, मी थेरीमध्ये दिलेले आहेत, ते वाचून तुम्ही नंबर द्या. आता इथे योगपट्टीचा आपण आकार देऊन घेणार आहोत. योगपट्टीचा आकार दिल्यानंतर आपल्याला बनवायची आहे कटोरी. कटोरी बनवण्यासाठी आपण पेपर असा ओपन करून घेणार आहोत. व्यवस्थित असं समजून घ्या कटोरी. आता बघा, जिथून आपली सहाची लाईन आहे ना शोल्डरची, आपण सरळ लाईन घेतलेली, तिथून आपल्याला दीड इंच घ्यायचे आहेत. किती? दीड इंच. ह्या लाईनीपासून तर इथपर्यंत मी दीड इंच घेतले. दीड इंच घेऊन आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. इथून हे बघा, हा जो पॉईंट आहे ना तो इथून आपल्याला असं कटोरीचा आकार द्यायचा आहे, गोल कटोरीचा आकार द्यायचा. डॉट करून घ्या म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं आकार देता येईल. आणि ही जो हा जो पॉईंट आहे ना इथून असं सरळ आणायचं. इथं आपण हा आकार देऊन घेतलेला आहे. आपण काय करतो, अशी कटोरी काढून ही हाफ कटोरी कटिंग करून घेतो, मग नंतर आपण दुसऱ्या पेपरवर वाढवत असतो. पण आपण इथं काय करतो, डायरेक्ट ह्याच कपड्यावर आपण कटोरी वाढवून घेत असतो, पुन्हा आपल्याला वाढवायची गरज नाही. आता इथून गळ्यापासून मी एक इंच बाहेर काढले. बाहेर बघा म्हणजे इथं मोजून घेतले, गळ्यापासून इथून एक इंच मी बाहेर काढले. अठ्ठावीस साईजसाठी इथून आपल्याला घ्यायचे आहेत. अठ्ठावीस साईजसाठी आपल्याला इथून पाच इंच घ्यायचे आहेत. किती? पाच इंच. या साईडनं पाच इंच घ्यायचे आहेत. इथून आपण किती घेतलं? पाच इंच. आता कटोरीचा आकार देऊया. इथून जर आपण हा कटोरीचा आकार दिला तर आपली कटोरी इथे चुकणार, म्हणून कटोरीच्या खाली आपल्याला इथे अर्धा इंच खाली घ्यायचे. किती? अर्धा इंच. अठ्ठावीस साईजसाठी किती घेतला आपण खाली? अर्धा इंच. अर्धा इंच घेऊन हे बघा आपल्याला इथून असा कटोरीला आकार द्यायचा आहे.
जो आपला पॉईंट आहे इथे, हे बघा, आपण याला असं जॉईन करून घेतला. अगदी सोपी पद्धत आहे कटोरी बनवायची. आणि हे इथे याला जोडून घेतलं. झाली की नाही आपली कटोरी कंप्लीट? खूप छान असा शेप येतो. इथून काय केलं, ही जी योगपट्टी आहे आपली, ही जी योगपट्टी आहे, योगपट्टीच्या खाली मी अर्धा इंच घेतलेला आहे, कारण आपण योगपट्टीच्या इथूनच जर कटोरीला आकार दिला असता तर कटोरी लहान झाली असती, म्हणून योगपट्टीच्या खाली अर्धा इंच आपण खाली घेतलेला आहे. प्रत्येक कटोरीसाठी एक इंच, पाऊण इंच हे असं वाढत असतं, कारण ही कटोरी लहान असल्यामुळे फक्त अर्धा इंच इथे वाढले. इथे या ठिकाणी आपला हा अठ्ठावीस साईज कटोरीचा डायग्राम कंप्लीट झालेला आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा पुन्हा बघा आणि पुन्हा पुन्हा डायग्राम काढून बघा, म्हणजे लवकर लक्ष. आता आपण हे कटिंग करून घेऊया. हां, तुम्ही म्हणणार हा भाग कमी झाला, हो की नाही? हा भाग कमी नाही आहे, शिवून आपला हा भाग इतकाच यायला पाहिजे. आपण कपड्यावर जेव्हा शिवतो ना, कपड्यावर जेव्हा आपण हा डायग्राम ठेवतो तेव्हा कसा वाढवायचा तेही मी तुम्हाला दाखवेल. पाठचा भाग मी तुम्हाला दुसऱ्या पेपरवर कटिंग करून दाखवणार आहे. कटोरी साईडचा भाग आणि योक. आता आपण पाठचा भाग आणि बाही काढून घेऊया. पाठचा भाग काढण्यासाठी मी सिंगल पेपर घेतलेला आहे इथे, तुम्ही डबल घ्या, म्हणजे ही बंद बाजू ठेवायची. पूर्ण उंची आपली आहे साडेतेरा, साडेतेरामध्ये आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे साडेचौदा आपली ही उंची झाली, ही उंची झाली. आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला सव्वा पाच इंच, छातीची घडी घ्यायची आपल्याला साडेआठ इंच, लक्षात आहे ना तुमच्या, कारण छाती अठ्ठावीस असल्यामुळे चौथा भाग सात इंच येतो, प्लस त्याच्यात आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायची असते. आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर पाच इंच. समजून घेतलं तर अगदी सोपं आहे.
इथं आपण बॉक्स तयार करून घेतला. गळा रुंदी घ्यायची आहे दोन इंच आणि इथे अर्धा इंच आपल्याला तिरकस घ्यायचं आहे, कारण पुढच्या भागात कटोरी बनवली आपण तेव्हा घेतलेलं ना, तर पाठच्या भागात सुद्धा तसंच येणार. मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. हा झाला पाठचा सेप. आणि मागचा गळा किती आहे, नऊ इंचाचा मागचा गळा आहे, तर आपण इथे नऊ इंच घेऊन हा मागचा गळ्याचा आकार देणार आहोत. मागचा गळा आपल्या आवडीनुसार घ्यायचा, जसा ज्या पद्धतीने तुम्हाला गळा घ्यायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही गळा घ्या. आपण इथे मटका गळा बनवणार आहोत. वरती आपण दोन इंच घेतले आणि खाली आपण इथे घेणार आहोत अडीच इंच, कारण गळा व्यवस्थित यायला पाहिजे ना, म्हणून इथं घेणार आहोत आपण मटका गळा. या ठिकाणी झाला आपला मटका गळा. किती सोपा आहे, कटिंग करून घेऊया. गळ्यांचे प्रकार खूप आहेत, आपण हळूहळू ग गळ्यांचे प्रकारही शिकूया. पेपर कटिंग नक्की दाखवणार तुम्हाला मी गळ्यांचे. आता आपण बघूया बाहीची कटिंग. इथे आपला झाला पाठचा भाग आणि हा पुढचा भाग. आता बाही कटिंग करून घेऊया. बाहीची लांबी आहे तीन इंच. किती? तीन इंच प्लस आपल्याला एक इंच मार्जिन घ्यायची आहे. जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच मिळवा आणि अस्तरचं नसेल तर दीड इंच मिळवा. आपण शिवणार आहोत अस्तरचा ब्लाऊज, म्हणून एक इंच आपण इथे मार्जिन मिळवणार आहोत. बाहीची लांबी तीन इंच आहे, प्लस आपण एक इंच घेतले. ही झिरो एक ही झाली बाहीची लांबी. आता बाहीची गडी कशी ठेवायची? बाहीची गडी छाती ज्याप्रमाणे छाती असेल त्याचप्रमाणे आपण इथे बाहीची घडी ठेवायची. छाती जर तुमची बत्तीस तीस चौतीस असेल तर छातीच्या छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा असतो. तर आपली इथे छाती किती आहे? अठ्ठावीस. अठ्ठावीसचा चौथा भाग किती आला? सात. म्हणून इथं आपल्याला सात इंच घ्यायचे आहेत. किती? सात इंच. तुम्हाला असं व्यवस्थित कोणी समजून सांगणार नाही, हे लक्षात घ्या. इथं आपण हा बॉक्स करून घेतला.
आता दंडघेर किती आहे? दहा इंच आहे. तर दहाचे हाफ किती झाले? पाच. तर आपण इथं घेणार आहोत दंडघेर म्हणजे बाहीघेर, तुम्ही बाहीघेरही म्हणू शकता. इथे घेतले मी पाच आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. हे बघा इथे बरोबर आलेत दीड पावणे दोन इंच, हो की नाही? जास्त आपली बाही भरत नाही, बरोबर मापानुसार निघते. आणि बाहीला सेप देण्यासाठी आपण घेणार आहोत अडीच इंच. किती? अडीच. वरून मी अडीच इंच घेतले आणि इथे बाहीचा सेप द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे हे बघा, तुम्हाला जर समजत नसेल तर मी तर नंबर देते. झिरो ते एक उंची झाली, झिरो ते दोन छातीचा चौथा भाग झाला, दोन ते तीन, तीन ते एक आपण हा चौकोन करून घेतला. आणि बाहीचा सेप देण्यासाठी इथे दोन ते पाच आपण अडीच इंच घेतले. झिरो ते चार इथे अडीच इंच घ्या, म्हणजे बाहीचा सेप चुकणार नाही. हे बघा अशा पद्धतीने बाहीचा सेप द्यायचा. इथून असं घ्यायचं आणि हे डायरेक्ट याच्यात मिळवायचं. हे बघा बाहीचा सेप चुकत नाही. आणि अर्धा इंच खाली घेऊन हा आतला सेप द्यायचा. अगदी सोपा आहे. बाही कटिंग करून घेऊया. आणि मी प्रत्येक डायग्रामला थेरी दिलेली असते, तुम्ही नक्की बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन थेरी नक्की बघा. आपली इथे बाही तयार झाली. पाठचा भाग बाही, पुढचा भाग कटोरी, योग. आणि हे समजून घ्या, हे समजून घ्यायचं. कपड्यावर कटिंग करताना काय करायचं आहे तुम्हाला शिवण्यासाठी, इथून काय करायचं आहे, हे जे अंतर बघा, इथून आपल्याला तुम्ही पाऊण इंच घ्या, अर्धा इंच नका घेऊ, पाऊण इंच म्हणजे तुम्हाला व्यवस्थित जमेल. इथून पाऊण इंच घ्यायचे, हे बघा इथून पाऊण इंच आणि इथून पाऊण इंच. समजलं का तुम्हाला? मी इथे निशाण करून दिली खाली, इथून पाऊण इंच आणि इथून पाऊण इंच असं घेऊन आपल्याला इथे हे बघा असं वाढवून घ्यायचं आहे. मी आधी पण दाखवलेलं आहे, शिवण्यासाठी आपल्याला हे असं वाढवून घ्यायचं आहे. हे तुम्हाला असं वाढवून घ्यायचं आहे. कटोरीला वाढवायची गरज नाही, फक्त तुम्ही पाऊण पाऊण इंच इकडे असं वाढवून घ्या, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊज तयार होईल. आणि हा तुम्हाला डायग्राम अठ्ठावीस साईजचा डायग्राम कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला मग सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असंच नवनवीन छान परफेक्ट परफेक्ट माहितीसहित तुम्हाला इथं शिकवलं जाते. नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.